नमस्कार मंडळी, मी श्रुतिका पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या चॅनलवर. आजचा हा व्हिडिओ आहे माझ्या श्रीशाच्या वाढदिवसाचा. म्हणता म्हणता आयुष्यातील 2 वर्ष सरली आणि माझी श्रीशा 2 वर्षाची झाली. ज्या स्त्रियांना प्रेग्नन्सीमध्ये त्रास होतो त्यांना असं वाटतं की ही प्रेग्नन्सी तेवढी सरू दे, बाळ एकदा बाहेर येऊ दे, मग मी रिकामी होईन. पण बाळ बाहेर आल्यानंतर त्याचं एक विश्व वेगळंच वाढून ठेवलेलं असतं आणि त्याला सांभाळणं, त्याला खाऊ घालणं, शी शू ह्या सगळ्या गोष्टी पुढे खूप मोजून ठेवलेल्या असतात आपल्या पुढे आणि खूप सारा पसारा वाढलेला असतो. असं वाटतं नंतर की ते पोटात होतं तेच बरं होतं. पण जेव्हा श्रीशा जन्मली तेव्हा मला असंच म्हणजे श्रीशाच्या जन्माच्या आधी पण 9 महिने मला त्रास झाला आणि त्यानंतर पण तेव्हा पण मला असं वाटायचं की बाबा ही एवढी डिलिव्हरी माझी होऊन जाऊ दे आणि डिलिव्हरीनंतर मी एकदाची रिकामी होईल. पण त्यानंतर पण माझ्या पुढे खूप सारा पसारा मांडलेला होता. त्या जन्म दिलेल्या बाळाला सांभाळणं हे खूप कठीण काम आहे. जी आई होते तिलाच हे समजतं आणि तुम्हाला माहिती आहे हे बाळ सांभाळणं म्हणजे किती कष्टाची गोष्ट आहे, किती सफर करावं लागतं त्या मातेला, फिजिकल पण आणि त्याबरोबरच स्वतःच फिजिकल पण अस्ताव्यस्त झालेलं असतं सगळं आणि त्याबरोबरच त्या बाळाला सांभाळायचं असतं, त्याला दूध पाजणं, खाऊ घालणं, त्याला वाढवणं, ह्या सगळ्या गोष्टी, त्याला का रडते हे बघणं, ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देणं. असं म्हणता म्हणता मला त्यावेळेस असं वाटत होतं डिलिव्हरी झाल्यानंतर की बापरे आता हा फेज किती अवघड आहे. जास्त त्रास मला श्रीशा 1.5 ते 1.75 वर्षाची होईपर्यंतच झाला. आता हल्ली हल्ली तिने मला त्रास द्यायचं सोडून दिलेले. जसं ती 2 वर्ष कंप्लीट झाले ना तसं तिला आता सर्व सर्व काही समजतं. जरी ती बोलत नसली तरी ती सगळं मी सांगितलेलं ऐकू शकते, समजू शकते, तिला सगळं समजतं मी सांगितलेलं. तर हा हा म्हणता म्हणता आयुष्यातील 2 वर्षे सरली आणि श्रीशा माझी 2 वर्षाची झाली. तर योगायोगाने आम्ही कोल्हापूरला होतो त्यावेळेस, त्यामुळे श्रीशाचा वाढदिवससुद्धा माझ्या माहेरी साजरा करण्यात आला. श्रीशाच्या वाढदिवसानिमित्त तिला कपडे घ्यायचे ठरले होते, तर तिच्याकडे नवीन आत्ता 2 फॅन्सी प्रिन्सेस सिंड्रेला टाईप 2 छान असे ड्रेस होते. ते 2 ड्रेस सोडून तिला मी आणि स्वतः मी आणि माझी मम्मी खरेदीसाठी महाद्वार रोडला गेलो होतो. तर छान तिला एका दुकानातून आम्ही 3 सेट घेतले ड्रेसचे. एक कॉट सेट घेतला, एक शरारा घेतला लहान मुलींमधला आणि एक आहे तो दुसरा आहे तो जंपसूट घेतला. आणि हे 3 ड्रेस सोडून, हे 3 ड्रेस तिचे 1500चे खरेदी झाले, 1500चे का 1700चे. आणि हे 3 ड्रेस सोडून हा तिच्या जो अंगात आहे तो मम्मीने तिला घरात घालण्यासाठी नाईट सूट टाईप आणला होता. तर लहान मुलं किती निरागस असतात बघा, आजीने आणलेला ड्रेसच तिने घातला. मी आणलेले तिन्ही ड्रेस इतके फॅन्सी होते तरी तिने ते अंगावर चढवून घेतले नाहीत. बड्डेच्या दिवशी तो नाईट सूट घालून ती बसली होती आणि त्यावरच तिचा शेवटी बड्डे साजरा करण्यात आला. ती तयारच नव्हती दुसरा ड्रेस घालून घेण्यासाठी.
आणि तिने हा ड्रेस घातला. तर हा होजेरी कापडमधला साधा आपला घरगुती उन्हाळ्यात घालण्यासाठी मुलांना अगदी कम्फर्टेबल ड्रेस होता, जो मम्मीने आणलेला होता, तो ती घालून बसली. तर अगदी घरगुती पद्धतीने आम्ही वाढदिवस साजरा केला, ज्याच्यामध्ये फक्त माझी मम्मी, माझा भाऊ आणि शेजारच्या काकी आणि त्यांचा नातू एवढीच माणसं होती आणि श्रीशा. तर एक छान केक आणला होता मी आणि केक पण आम्ही साधा आणला होता. मला आईस केक आवडत नाही, तर लहानपणी आम्ही अशाच पद्धतीचे केक खाल्लेत. आईस केकची तेव्हा प्रथाच नव्हती, आईस केक माहीतच नव्हता. तर ॲक्च्युली खाण्यासाठी आईस केक चांगला असतो, म्हणजे शरीरासाठी म्हटलं तर, आरोग्यासाठी. पण हा केक मी आणला कारण मला हा केक खाऊ वाटत होता. तर हा केक आम्ही आणला खरेदी करून महाद्वार रोडवरून कपडे घेतल्यानंतर येता येता एका बेकरीमध्ये थांबून आम्ही हा केक घेऊन आलो. आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी आवरल्यानंतर शेजारच्या काकींना आणि त्यांच्या नातवाला सांगितलं, तर त्यांच्या नातवाने पण श्रीशासाठी छान कॅडबरीचा बॉक्स आणला होता. आणि अशा प्रकारे मग संध्याकाळी हा वाढदिवस साजरा करण्यात आला. मला ह्या गोष्टीचा खूप आनंद आहे की माझ्या श्रीशाचा वाढदिवस माझ्या माहेरी साजरा झाला, कारण आम्ही सध्या पुण्यामध्ये राहतो आणि पुण्यामध्ये अपार्टमेंटमध्ये शेजारी पाजारी कोणीही छोटी मुलं नाही आहेत, कोणीही लहान मुलं नाही आहेत. तिच्या वयाची तर सोडा, एक 10 वर्षापर्यंतची सुद्धा मुलं आमच्या सोसायटीमध्ये नाही आहेत. सगळी मोठी माणसं आणि तिच्यासोबत खेळण्यासाठी किंवा तिचा हा आनंदाचा क्षण साजरा करण्यासाठी कोणीही तिथं लहान मुलं नसल्यामुळे मला तिथं वाढदिवस करायची खरोखर पंचायतच झाली होती. काय आनंद असणार आहे त्यांना हाही वाढदिवसाचे क्षण, लहान मुलं एकत्र येणं आणि एन्जॉय करणं. आणि ठीक आहे, इथे पण नाही आहेत मुले कोणी, पण तरी पण तो शेजारचा जो काकींचा नातू आहे तो तिचा छान मित्र झाला आहे आणि तो सुद्धा होता, तो असल्यामुळे सुद्धा तिला फार आनंद झाला होता. आणि मला पण ह्या गोष्टीचा आनंद आहे की माझ्या माणसांबरोबर मी इथं बड्डे साजरा केला, नाहीतर मी आणि निलेश फक्त दोघंच फक्त बड्डे साजरा करणं पुण्यामध्ये हे मला काही रुचलं नसतं. योगायोगानं ते कोल्हापुरात झालं म्हणून ठीक आहे. खरं सांगायचं तर पुण्यामध्ये अजिबातच मन रमत नाही माझं, पण आता काय ऑप्शनच नाही आहे, त्यामुळे राहावं लागतं आहे. त्यामुळे तिथं नॉर्मल राहताना जर मला इतका त्रास होतो तर तिथे नक्कीच असे आनंदाचे क्षण साजरे करणं मला नाही आवडणार. पण पर्याय नसल्यावर मी तेही केलं असतं. पण योगायोग असा की आम्ही आलो होतो कोल्हापूरला आणि योगायोगाने श्रीशाचा बड्डे आम्ही इकडे साजरा केला. तर फार आनंद झाला, छान गेला दिवस श्रीशाचा. खरेदी वगैरे भरपूर केली आम्ही बाहेरून आणि श्रीशासाठी मी भरपूर काय काय आणलं होतं, कपडे वगैरे पण, आणि छान गेला दिवस. आता माझ्या रेकॉर्डिंगमध्ये तुम्हाला भरपूर लहान मुलांचा आवाज आला असेल, तर हा व्हिडिओ मी खूप लेट पोस्ट करते, कारण थोडंसं माझ्या तब्येतीच्या तक्रारी भरपूर चालू असल्यामुळे मी व्हिडिओ एडिटिंग किंवा ह्याकडे अजिबातच लक्ष दिलेलं नव्हतं. तर आता मी पुन्हा कोल्हापूरला आले आणि मला थोडंसं वेळ मिळाला आहे. तर इथे माझ्या बहिणीची 2 मुलं आणि माझी श्रीशा हे तिघंजण मिळून इतका इतका दंगा करतायत की त्यांच्या आवाजामुळे मला रेकॉर्डिंग करायला पण म्हणजे रेकॉर्डिंग करता येत नाही आहे. पण मी शेवटी इकडे तिकडे पळून पळून ह्या बेडरूममध्ये जाऊन इकडे जाऊन तिकडे जाऊन थोडं थोडं रेकॉर्ड करण्याचा प्रयत्न करते, पण ते येतातच. तर त्यांच्या आवाजामुळे डिस्टर्ब होतं आहे, पण झालं आहे बऱ्यापैकी रेकॉर्डिंग व्हिडिओ.
तर मित्रांनो, तुम्हाला माझे हे घरगुती व्हिडिओ आणि माझी लाईफस्टाईल वगैरे बघायला आवडत असेल तर तुम्ही अजून जर माझ्या चॅनलवर जॉईन झाला नसेल तर पटकन जॉईन व्हा चॅनलला, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. माझे व्हिडिओ हे घरगुती असतात, तुम्ही संपूर्ण कुटुंबासह पाहू शकता, एंटरटेनिंग असतात. माझ्या लाईफमधले मी एक्सपिरियन्स शेअर करत असते, त्यामुळे तुम्हाला ते नक्कीच आवडतील अशी मी आशा करते. आणि मला जे जे काही चांगले वाईट अनुभव येतात ते पण मी सांगत असते की हे तुम्ही करा किंवा हे करू नका. त्यामुळे कनेक्टेड राहा मित्रांनो. पुन्हा भेटूया. चला, बाय बाय.